ए, इकडे बोल आबा. आम हा हा हम्म.
माझ्या घरातून नेलेलं आहे, सीसीटीव्ही फुटेज आहे. हे घे, माझ्या घरातून येऊन सोनं घेऊन गेलो, मी कोणाला वाटलं नाही.
हा हा बोल.
तुमच्याकडे पावती पण नाही आहे, ऐकून घे. आणि मी कोणाला वाटायला गेलो नाही, मी कोणाच्या घरी दिलेलं नाहीये.
तू उमेदवार होता ना, तू आमच्या उमेदवार होता ना आमच्या गल्लीमध्ये उभा, मग तू तुझ्या चुकीने पाडला का आमच्या मताने पाडला?
ते नको बोलू. मी मी घरी नाही आलो, मी घरी नाही आलो.
हा
माझ्या घरचे पंधरा मतं मिळाले.
हा मग
ठीक आहे, तुम्हाला नाही द्यायचं ना, नका देऊ, मी कारवाई करतो.
हा काय केलं आम्ही? चोरी केली का? तुझ्या घरी येऊन चोरी केली?
नाना
तुझ्या घरी येऊन चोरी केली का?
हा तेच नाना, सीसी सीसीटीव्ही फुटेज आहे माझ्याकडे.
तू जातीवाद करू राहिला का आमच्या संघ गल्लीत येऊन? हा तू आदिवासीवरून शिव्या देऊ राहिला का आम्हाला?
कोणाला शिव्या देतो?
हा जातीवाद करू राहिला ना आमच्या सोबत?
नाही द्यायचं ना, नका देऊ. अरे हे सगळं आले ते काय?
नाही नाही नाही, जातीवाद करू राहिला का? इकडे पळू नको.
पळत नाही मी, पळत नाही.
हा जातीवाद केला तुम्ही आमच्या गल्लीत येऊन, आमच्या जातीला शिव्या देऊ राहिला.
बोल. तुम्हाला तुम्हाला नाही द्यायचं ना, तुम्हाला नाही द्यायचं नका देऊ.
हा अबा एवढी गल्ली, अबा एवढी गल्ली सबूत आहे, हा जातीवाद करू राहिला आमच्या गल्लीत येऊन, जातीवरून शिव्या देऊ राहिला.
वकील आहे मी.
हा राहू दे वकील, इकडे इकडे इकडे.